आज हा अतिशय आनंदाचा दिवस आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची औपचारिक सुरुवात ही पुणे इथे होते कोणीतरी मला विचारलं की सुरुवात पुण्यापासून का सुरुवात पुण्यापासून या करता की ज्यावेळी परकीयांचं आक्रमण आमच्यावर होत होतं आमचा महाराष्ट्र बेचिराक होत होता त्यावेळी आई जिजाऊंनी याच पुण्यामध्ये सोन्याचा नांगर चालून स्वराज्याची संकल्पना ही शिवरायांना दिली होती याच पुण्यामध्ये ज्यावेळी आमच्या महिलांना शिक्षणाचा अधिकार नाकारला गेला त्यावेळी महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी सांगितलं हा अधिकार महिलांना मिळाला पाहिजे आणि महिलांना अधिकार देण्याकरता याच पुण्यापासनं खऱ्या अर्थानं त्यांनी सुरुवात केली आणि आपल्याला कल्पना आहे की मुलींसाठीची पहिली शाळा याच पुण्यामध्ये सुरू झाली आणि म्हणूनच मला असं वाटतं की पुणं हे सर्वाधिक उपयुक्त अशा प्रकारचं ठिकाण आहे केवळ राजकारण नाही तर समाजकारणाची भूमी कुठली असेल परिवर्तनाची भूमी कुठली असेल तर ते हे पुणे आहे आणि म्हणून पुण्यापासनं सुरुवात करायची आणि आपलं सरकार तर तुम्हाला माहिती आहे आपलं सरकार जे आहे ते देना बँक सरकार आहे ते देत असतं लेना बँकवालं सरकार नाही आहे मागच्या काळामध्ये आपण बघितलं वसुली करणारं सरकार होतं आता वसुली करणारं नाही बहिणींना देणारं सरकार या ठिकाणी आलेलं आहे आणि म्हणून आज आपण ठरवलं की इथपासनं सुरुवात पुण्यापासनं करायची पण पुण्यापासून सुरुवात जरी औपचारिक आपण केली तरी माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं पैसे क्रेडिट करणं सुरू करा कारण ज्यावेळी आपण कार्यक्रम घेऊ त्यावेळी बहिणींना रिकाम्या हाताने ठेवू नका आणि सांगताना आनंद वाटतो एक कोटी तीन लाख महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये प्रत्येकी पोचलेले आहेत तुमच्या खात्यात आल्या आहेत का ज्यांच्या आल्यात हात वर्करा हात वर्करा ज्यांच्या हातात आल्या बघा या सगळ्या ताईंच्या हाता खात्यामध्ये पैसे आले आहेत आता अगदी थोड्याशा आहेत ज्यांच्या खात्यात यायच्यात काळजी करू नका प्रत्येकाच्या खात्यात पैसे आल्याशिवाय योजना बंद होणार नाही हा आमचा निर्धार आहे आता तर कुठे आम्ही एकतीस जुलैपर्यंतचे फॉर्म्स याचे पैसे जमा केले आहेत आता एकतीस ऑगस्ट पर्यंतचे जे, जे फॉर्म आहेत त्याची छाननी जेमा होईल त्यांच्याही खात्यामध्ये जुलै आणि ऑगस्टचे पैसे आणि सप्टेंबरचे पैसे एकत्रितपणे आपण त्या ठिकाणी टाकू आणि त्याही नंतर सप्टेंबरमध्ये ज्यांचे फॉर्म येतील त्यांनाही त्या ठिकाणी पैसे मिळणार आहेत योजना कुठेही बंद होणार नाही ही, ही खटाखट खटाखट सारखी योजना नाही आहे ही फटाफट फटाफट सारखी योजना आहे जे आमच्या तायांच्या खात्यामध्ये थेट त्या ठिकाणी हे पैसे जातात मला तुम्हाला सांगितलं पाहिजे आम्ही ज्यावेळेस घोषणा केली की के आमच्या बहिणींना ओवाळणी द्यायची आहे तुमच्या सावत्र भावांच्या पोटामध्ये खूप दुखायला लागलं आणि सावत्र भावांनी खूप प्रयत्न केला योजना होऊ नये म्हणून मग पहिल्यांदा कोर्टात गेले कोर्टाने त्यांना नाकारल्यानंतर काय केलं माहितीये जाणीवपूर्वक फॉर्म भरून घेतले आणि त्याच्यावर पुरुषांचे फोटो लावले जेणेकरून महिलांना नंतर सांगता येईल तुमचे फॉर्म तर आम्ही सरकारला दिले होते पण सरकारने ते फॉर्म स्वीकारले नाही काही ठिकाणी तर मोटरसायकलचे फोटो लावले कोणी बगीचाचे फोटो लावले जाणीवपूर्वक अशा प्रकारचे फोटो लावून हे फॉर्म रिजेक्ट झाले पाहिजेत आणि महिलांपर्यंत पैसे पोचू नये अशा प्रकारचा प्रयत्न झाला हेही ही करून हे लोक थांबले नाहीत आपल्या पोर्टलवर मोठ्या प्रमाणात जंक डेटा त्यांनी टाकला जेणेकरून हे पोर्टल स्लो झालं पाहिजे हे पोर्टल बंद पडलं पाहिजे मध्ये चार पाच दिवस ते पोर्टल बंद होतं मग याच लोकांनी हाहाकार सुरू केला पोर्टल बंद पोर्टल बंद पोर्टल बंद अरे काळजी करू नका पोर्टल बंद पडलं आम्ही ऑफलाईन फॉर्म स्वीकारले ते पुन्हा पोर्टलवर आणले आणि त्या ठिकाणी आमच्या बहिणींना पैसे आमचा देण्याचा जो निर्धार आहे तो आम्ही पूर्ण केला मी खरं म्हणजे आमचा जो महिला बाल विकास विभाग आहे आमच्या अदिती ताई असतील त्यांचे सचिव अनुप कुमार यादव असतील यांचं आणि त्यांच्या पूर्ण टीमचं मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी अहो रात्र याच्यामध्ये मेहनत केली आणि मुख्यमंत्र्यांचं जे स्वप्न होतं आमचं जे स्वप्न होतं ते स्वप्न पूर्ण करण्याकरता खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रयत्न केले आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी सांगतात आपल्याला विकसित भारत तयार करायचं आहे आणि ते नेहमी सांगतात भारत विकसित व्हायचा असेल तर भारताची जी पन्नास टक्के लोकसंख्या आहे म्हणजे आमच्या महिला आहेत या महिलांचा विकास झाला तरच भारत विकसित होऊ शकतो महिलांचा विकास झाला नाही तर भारत कधीच पुढे जाऊ शकणार नाही आणि म्हणून आज देशामध्ये मोदीजी असतील किंवा राज्यामध्ये शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात महिला केंद्रित योजना आपण सुरू केल्या मग लखपती दिदी सारखी योजना असेल आपली लेख लाडकीसारखी योजना असेल की ज्या योजनेमध्ये घरी जर मुलगी जन्माला आली जन्माला आल्याबरोबर पाच हजार रुपये पहिल्या वर्गात गेली तर पाच हजार रुपये सातव्या वर्गात गेली तर सहा हजार रुपये दहाव्या वर्गात पैसे अकराव्या वर्गात पैसे असं करत एक लाख रुपये त्या मुलीला त्या ठिकाणी देण्याची आपली योजना असेल किंवा खऱ्या अर्थानं आमच्या लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देण्याची योजना असेल फीमाफीची योजना असेल रोजगाराची योजना असेल या सगळ्या योजनांच्या पाठीशी काय आहे एकच उद्देश आहे की या राज्याच्या अर्थव्यवस्थेच्या मुख्य धारेमध्ये आमच्या महिलांना पूर्ण भागीदारी मिळाली पाहिजे ज्या महिला समर्थपणे घरी चालवतात ज्या महिला समर्थपणे आपल्या मुलांनाही वाढवतात ज्या महिला बाहेर शेतीवरही काम करतात ज्या महिला पडेल ते काम करतात ज्या महिला सर्व प्रकारच्या नोकऱ्या करतात आणि तरी देखील आपला संसार सांभाळतात अशा महिलांना जर आम्ही अर्थव्यवस्थेच्या केंद्रात आणलं तर या महाराष्ट्राची अर्थव्यवस्था इतक्या वेगानं वाढेल की कोणीही आपल्याला थांबवू शकणार नाही म्हणून हे महिला आर्थिक विकास धोरण आज आपण या ठिकाणी सुरू केलेलं आहे